नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र राहुल नानासाहेब तोंडकर मातीची माया यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आता आपल्याला पोळा अमावस्येला जो आपण स्प्रे काढला होता त्याला सात दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपण बघू शकता की आपली जी कपाशीचं पीक आहे ते पूर्णपणे हिरवगार पडलेलं आहे आणि पातून सुद्धा पातून सुद्धा घडलेलं नाहीये. पातुनाची संख्या मोठी वाढलेली आहे. आणि आता काय झालेलं आहे मित्रांनो, भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे की फटीमध्ये पूर्णपणे असं तण निघालेलं आहे. आपण बघू शकता पूर्ण फट्या ज्या आहेत आपल्या त्या पूर्णपणे तणानं आता भरलेल्या आहेत. बारीक बारीक ऊत तणाचा पूर्ण निघालेला आहे याच्यामध्ये, आपण बघू शकता. तर आता बरेचसे कास्तकार काय म्हणतात की बा आपल्याला या फटीमध्ये दोन ओळीच्या मधामध्ये आपल्याला राऊंडअप मारलं तर चालेल का? तर मित्रांनो, आपण जो याच्यामध्ये फटीमध्ये जो आपण तणनाशक घेणार आहे ज्याच्यामुळे संपूर्णपणे तण नष्ट होणार आहे. आणि बरेचसे शेतकरी काय करतात की राऊंडअप याच्यामध्ये स्प्रे करतात, राऊंडअप आणि राऊंडअप घेतात. पण राऊंडअपचा राऊंडअपचा जो लॉस आहे मित्रांनो तो असा आहे की राऊंडअप हे तण मारायसाठी कमीत कमी दहा दिवस घेते आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबतच काय होते की राऊंडअप हे मातीमध्ये घुलनशील आहे, ते तुमच्या आतमध्ये जाते आणि आतमध्ये जाऊन काय करते की तुमचे जे कपाशीचे जे मुळं आहेत त्या मुळांना ते डॅमेज करते. त्याच्यामुळे काय होते की तुमचं जे पातून वगैरे आहे, जे आता पातून लागलेलं आहे, हे पातून मुळं डॅमेज झाल्यानंतर पातून खाली येण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे की राऊंड राऊंडअपपेक्षा बेस्ट पर्याय आपल्याला आहे तो पर्याय आपण यूज करणार आहोत. आणि तो पर्याय म्हणजे आपण वापरणार आहोत युपीएलचं स्वीप पॉवर. आता युपीएलच्या स्वीप पॉवरचा फायदा असा आहे मित्रांनो की याच्यामुळे काय होतं की तीन दिवसातच तुमचं संपूर्ण तण नष्ट होते. आणि तण आणि ज्या प्रमाणात आता तण आहे, ज्या प्रमाणात आता इथे तण आहे तुम्हाला दिसत आहे आपल्या फटींमध्ये की हे तण बारीक बारीक ऊत निघालेलं आहे पूर्ण, आपण बघू शकता. याच्यामध्ये केना सुद्धा आहे. तर हा बारीक बारीक जो ऊत आहे हा तीन दिवसात तुमचा संपूर्णपणे नष्ट होते स्वीप पॉवरनी. आणि याला आपल्याला घ्यायचं किती आहे मित्रांनो, तर याचा जो डोज आहे मित्रांनो, याचा डोज आहे फक्त आणि फक्त ऐंशी एम एल प्रतिपंप. आता मी याच्यामध्ये ऐंशी एम एल प्रतिपंप घेत आहे कारण की याच्यामध्ये तणा तण जे आहे हे फार मोठं झालेलं नाही आहे. या तणाची जर थोडी वाढ जास्त झालेली असेल तर तुम्ही शंभर एम एल एकशे दहा एम एल पर्यंत प्रतिपंप घेऊ शकता. आणि याच्यासोबतच आपण जे दुसरं तणनाशक घेणार आहे फटीमध्ये मारायसाठी, तर ते म्हणजे आपण दुसरं तणनाशक घेणार आहे गोल म्हणून. तर हे स्पेशल केनाला संपूर्णपणे नष्ट करते. आणि याचा जो डोज आहे, गोलचा जो डोज आहे हा फक्त आपल्याला प्रति पंप दहा एम एलच घ्यायचा आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला स्वीप पॉवर घ्यायचा आहे ऐंशी एम एल आणि तण जर मोठं असेल तर शंभर एम एल आणि त्याच्यासोबत प्रतिपंप गोल घ्यायचा आहे दहा एम एल.
लक्षात आलं मित्रांनो? आता याची मारण्याची पद्धत कशी आहे मित्रांनो? तर याची मारण्याची पद्धत काय आहे मित्रांनो, की आपल्याला काय करायचं आहे की आपला जो छोटा पंप जो असते, साधा पंप, पॉवर स्प्रेवर छोटा पंप जो साधा पंप आहे त्याला आपल्याला खालून टोप लावायचा आहे खालच्या याला, आणि सहा छिद्राचं गोल नोझल घ्यायचा आहे त्याला. आणि आपला जे त्याच्यामध्ये जे रेग्युलेटर असते त्या रेग्युलेटरनं फक्त मारायचा आहे, रेग्युलेटर चालू करूनच आपल्याला याला मारायचा आहे. हाफ रेग्युलेटरवरच आपल्याला याला मारायचा आहे, कारण की जास्त मोठ्या प्रमाणात जर तुम्ही मारला आणि पराठीच्या आतमध्ये इकडे तिकडे जर उडालं तर पराठीचं पान जळू शकते. आणि पराठीच्या तासाच्या आतमध्ये गेलंही समजा स्वीप पॉवर तुमच्या या पराठीच्या या पत्त्यांवर जर उडाली, आता आपण हे खालून मारणार आहोत, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आपण हे खालून मारल्यानंतर आपलं जे हे जे पा हे जे पान आहे एकदम शेवटचं जे खालचं पान आहे याच्यावर जर स्वीप पॉवर उडालं तर हे पान फक्त जेवढं उडालं तेवढंच जळणार आहे आणि तसे नवीन पान त्याच्यावर येणारच आहे. तर त्याच्यामुळे हार्मफुल ते काहीच नाहीये पराठीसाठी. तुम्ही याला खाल खाली टोप लावून आरामशीर मारू शकता स्वीप पॉवर, आणि हे तण पूर्णपणे खतम होऊन जाईल. त्याच्यामुळे काय होईल की आपला या पुढाचा तरणा तणाचा पूर्ण नायनाट होऊन जाईल. याच्यामध्ये केना सुद्धा, हा केना पण खतम होऊन जाईल, कुंभीर पण खतम होऊन जाईल, सर्व तण नष्ट होऊन जाईल. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की आपल्या पराठीला पुढे आपल्याला निंदीचा खर्च वाचणार आहे, निंदायचं काम पडणार नाहीये आणि तण पण माजणार नाहीये. त्याच्यामुळे आपल्या मालातही फरक पडणार आहे, कारण की तण तुमचं खत वगैरे सगळं घेऊन घेते, पोषक तत्व जे जमिनीतले आहेत ते घेणारच आहे तण. त्याच्यामुळे तण मेल्यानंतर आपले जे सगळे काही जमिनीतले जे पोषक तत्वे आहेत, जे तुम्ही खत दिलेले आहे, जे तुम्ही बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहेत, ह्या सर्व तुम्हाला तुमच्या कपाशीला लागतील. तर अशा प्रकारे आपल्याला या फवारणीचं नियोजन करायचं आहे. आणि हा उद्या मी स्प्रे घेणार आहे या शेतामध्ये, आणि जळाल्यानंतर पण शॉर्ट एक व्हिडिओ तयार करील आणि तो व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांसाठी टाकणार आहे की कपाशीमधलं तण कसं प्रकारे जळलेलं आहे. आणि आता काय झालेलं आहे मित्रांनो की पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे की तुम्ही डवरणी करू शकत नाही. अजूनही आपले सहा दिवस सात दिवस डवरणी चालत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हाच इलाज आहे की आपल्याला याच्यामध्ये स्वीप पॉवर आणि गोल मारायचा आहे. आणि पुन्हा एक वेळा लक्षात आणून देतो की आपल्याला स्वीप पॉवर जे आहे हे स्वीप पॉवर आपल्याला ऐंशी एम एल घ्यायचं आहे आणि तण जर मोठं असेल तर ते तुम्ही शंभर एम एल पण घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत जे जे गोल आहे हे आपल्याला फक्त दहा एम एलच घ्यायचं आहे. तर माहिती आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की तुम्हाला नवीन नवीन माहिती कपाशीबद्दलची मी प्रत्येक गुरुवारी तुम्हाला एक व्हिडिओ काढून देणार देतच राहणार आहे. याचा शेवटपर्यंत आपण या या प्लॉटच्या शेवटपर्यंत व्हिडिओ काढणार आहे की आपल्याला कपाशी किती झाली, प्रत्येक फवाऱ्याच्या स्टेजवर आपल्याला कापूस किती कसे कसे माल लागत आहे, कसा त्याच्यात डेव्हलपमेंट होत आहे. आता आपण जो पोळा अमावस्येचा तो स्प्रे घेतला होता त्याच्यामध्ये आपली डेव्हलपमेंट खूप छान झालेली आहे मित्रांनो. बघू शकता आपण की किती मस्तपैकी याला पातोनाची संख्या लागलेली आहे आणि पातोन बिलकुल गळत नाहीये, फुल पण गळत नाही, फुल मावा तुडतुडा संपलेला आहे, अळी पण नाहीये, सर्व काही एकदम फ्रेश झालेलं आहे मित्रांनो. तर माहिती आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.